नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे या मराठी ऑडिओबुक मालिकेत, जिथं आपण शिकतो आयुष्य जिंकायचं नाही तर लोकांशी, परिस्थितीशी आणि शत्रूशी सुद्धा जगायचं. आज आपण ऐकणार आहोत एक असं पुस्तक जे जगभरातील संघर्ष, मतभेद आणि शक्तीच्या खेळामध्ये नवा विचार आणतं. Adam Kahane यांचं Collaborating with the Enemy, म्हणजेच शत्रूसोबतही एकत्र काम करणं. मित्रांनो, आजचं जग विभागलेलं आहे. राजकारण, धर्म, विचारधारा, नाती, सगळीकडे आपण आणि ते अशी विभागणी झाली आहे. प्रत्येक जण म्हणतो, मी बरोबर, बाकी सगळे चुकीचे. पण बदल घडवायचा असेल तर आपल्याला अशा लोकांबरोबर काम करावं लागतं ज्यांच्यावर विश्वास नाही, ज्यांच्याशी पटत नाही आणि कधीकधी ज्यांना आपण शत्रू म्हणतो. शत्रू का आवश्यक असतात? Adam Kahane म्हणतात, आपण ज्या लोकांचा तिरस्कार करतो तेच लोक आपल्याला वाढायला भाग पाडतात. शत्रू म्हणजे नेहमी वाईट माणूस नसतो, तो तुमचा अंध भाग दाखवणारा आरसा असतो. दक्षिण आफ्रिकेतील जातीय संघर्ष, कोलंबियातील नागरी युद्ध, कॅनडातील राजकीय मतभेद, या सगळ्या ठिकाणी कहानेने एक गोष्ट पाहिली. लोक एकमेकांशी न बोलल्यामुळेच जग तुटतं. आपल्याला वाटतं, जे माझ्याशी सहमत नाहीत त्यांचं ऐकायचं नाही. पण लोकांशी मतभेद असणं हे धोका नाही, तीच खरी संधी आहे. कारण जेव्हा विरोधकासोबत तुम्ही बसता तेव्हा संवाद सुरू होतो आणि संवाद म्हणजे बदलाची पहिली पायरी. कोलॅबोरेट म्हणजे कंट्रोल नव्हे, सहकार्य म्हणजे मी सांगतो बाकी ऐकतात असं नाही. Adam Kahane म्हणतात, कोलॅबोरेशन म्हणजे नियंत्रण सोडणं. जेव्हा तुम्ही सगळं ठरवता तेव्हा लोक शांत राहतात, पण जेव्हा तुम्ही विचारता तुला काय वाटतं, तेव्हा ते सहभागी होतात. हाच फरक आहे आदेशात आणि सहयोगात. Adam Kahane स्वतः म्हणतो, कधीकधी आपण ज्या लोकांवर राग करतो त्यांच्याशिवाय बदल शक्यच नसतो. तो सांगतो, we have to work with people we don't agree with or like or trust. म्हणजेच जर बदल घडवायचा असेल तर आपण आपल्या सीमांच्या बाहेर जायला हवं. ज्यांच्याशी पटत नाही त्यांच्यासोबत चालायला शिकायला हवं. खरं सहकार्य म्हणजे सामर्थ्य आणि नम्रतेचं संतुलन. सहकार्य म्हणजे झुकणं नाही, ते उभं राहून हात देणं आहे. ते सांगतं, मी तुझ्याशी भांडणार नाही, पण आपण एकत्र मार्ग शोधूया.
जगाला सध्या अशा लोकांची गरज आहे, जे जिंकायला नाही, जोडायला शिकलेत. मित्रांनो, Adam Kahane म्हणतो, शांती म्हणजे शांती नाही, ती क्रियाशील सहजीवनाची अवस्था आहे. म्हणजेच शत्रू नसल्यामुळे शांती येत नाही, तर शत्रूसोबत काम करायला शिकलात म्हणून शांती येते. मित्रांनो, या पहिल्या भागातून आपण एक गोष्ट समजली. शत्रू हा अडथळा नाही, तो बदलाचं दार आहे. जो शत्रूसोबत बसतो तो पुढे जातो. जो फक्त स्वतःचं ऐकतो तो तिथेच राहतो. Collaborating with the Enemy म्हणजे स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून जगाला नवं रूप देणं. जग जिंकायचं असेल तर आधी शत्रूसोबत चालायला शिका. भाग 2. सहकार्य म्हणजे नियंत्रण नव्हे. आपण जेव्हा सहकार्य हा शब्द ऐकतो, तेव्हा आपल्या मनात एकच चित्र उभं राहतं. मी नेतृत्व करतो, बाकी सगळे माझं ऐकतात. हेच खरं चुकतं.
Adam Kahane सांगतो, कोलॅबोरेशन म्हणजे नियंत्रण नाही, तर अनिश्चितता स्वीकारणं आहे. आपण जेव्हा सगळं आपल्या हातात ठेवतो, तेव्हा इतर लोक सहभागी राहत नाहीत. ते केवळ आज्ञा पाळणारे बनतात. पण जेव्हा आपण म्हणतो, चला एकत्र ठरवूया, तेव्हा संवाद सुरू होतो. तेव्हाच टीम तयार होते, संबंध तयार होतात.
मित्रांनो, सहकार्य म्हणजे आदेश नव्हे, विश्वास आहे. ते इतरांवर नियंत्रण ठेवण्याचं साधन नाही, तर त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचं धैर्य आहे. Adam Kahane म्हणतो, लोकांना काम करायला सांगू नका, त्यांना काम करण्याची इच्छा निर्माण करा. खरं सहकार्य म्हणजे लोकांना जागा देणं, त्यांचं मत विचारणं, त्यांच्या दृष्टिकोनातून गोष्ट पाहणं. आपल्याला वाटतं मतभेद म्हणजे अडथळा, पण Kahane सांगतो, मतभेद नसतील तर प्रगतीही होणार नाही. एकाच प्रकारचे विचार नेहमी समान परिणाम देतात, पण जेव्हा दोन विरुद्ध विचार भिडतात, तेव्हा काहीतरी नवं निर्माण होतं. शत्रू म्हणजे नाश करणारा नाही, तो नवं जग दाखवणारा असतो, जो तुमचं विचारविश्व हलवतो आणि विचारायला भाग पाडतो.
Kahane सांगतो, कोलॅबोरेशन म्हणजे रिस्क आहे, कारण तुम्ही दुसऱ्यावर विश्वास ठेवता जो तुमच्याशी सहमत नाही. तुम्ही त्याच्याशी संवाद साधता जो तुम्हाला आवडत नाही. पण तरीही तुम्ही पुढे जाता, कारण उद्दिष्ट मोठं आहे. खरं सहकार्य म्हणजे कंट्रोल नाही, तर करेज आहे.
करेज म्हणजे मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, जरी तू माझ्या विचारांशी सहमत नसशील. हेच जग बदलतं. कारण जो स्वतःचं नियंत्रण सोडतो तोच खरं नेतृत्व करतो, कारण त्याच्याकडे भीती नाही, त्याच्याकडे विश्वास असतो. Adam कहानेचं एक वाक्य मनात कोरून ठेवा: कलॅबोरेशन म्हणजे लोकांना जबरदस्तीने हो म्हणून घेणं नाही, तर त्यांना हो म्हणावंसं वाटेल असं वातावरण निर्माण करणं. ही ओळ संपूर्ण जगाला लागू आहे. घरात असो, व्यवसायात असो किंवा राष्ट्रांच्या पातळीवर असो. जो कंट्रोल करतो तो थकतो, जो विश्वास ठेवतो तो वाढतो. मित्रांनो, सहकार्याचं खरं सौंदर्य तेव्हा दिसतं जेव्हा तुम्ही समोरच्याला जिंकता नाही, तर त्याला जिंकवता. नेतृत्व म्हणजे वर उभं राहून आदेश देणं नाही, तर हात पुढे करून म्हणणं, चल आपण एकत्र करूया. मित्रांनो, Adam Kahane सांगतो, we cannot control the future, but we can collaborate to shape it.
भविष्य तुमच्या हातात नाही, पण एकत्र येऊन त्याचं स्वरूप बदलणं हे तुमच्या हातात आहे. हेच खरं सहकार्याचं तत्वज्ञान आहे. हीच खरी ताकद आहे. जर तुम्हाला हा भाग आवडला असेल, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी नियंत्रण नाही, विश्वास निवडणार. सबस्क्राईब करा मराठी ऑडिओबुकसाठी, जिथं प्रत्येक पुस्तक तुम्हाला विचार, नेतृत्व आणि मानवतेचं नवरूप दाखवेल. सहकार्य म्हणजे आदेश नाही, ती मनांची एकता आहे. आपण सगळे संघर्ष या शब्दाला घाबरतो. आपल्याला वाटतं संघर्ष म्हणजे भांडण, तणाव, तोडफोड. पण Adam Kahane सांगतो, कॉन्फ्लिक्ट म्हणजे तुपणं नाही, तो बदलाचा जन्म आहे. कधी लक्ष दिलाय का? जेव्हा एखादी गोष्ट तुपते तेव्हाच काहीतरी नवीन निर्माण होतं. बियाणं फुटतं तेव्हाच झाड उगवतं. तसंच विचार जेव्हा भिडतात तेव्हाच नव्या कल्पना जन्म घेतात. पण आपण काय करतो? वाद टाळतो, कारण आपल्याला अस्वस्थ वाटतं. Kahane म्हणतो, जर तू संघर्ष टाळलास तर तू बदल टाळलास. संघर्ष म्हणजे दुसऱ्याला हरवणं नाही, तो म्हणजे स्वतःचं सत्य तपासणं. जेव्हा तू कोणाशी मतभेद करतोस तेव्हा तुला जाणवतं तुझ्या विचारांच्या भिंती कुठे आहेत. म्हणूनच Kahane सांगतो,
कॉन्फ्लिक्ट हा शिकवणुकीचा वर्ग आहे. जो त्या वर्गातून पडतो तो वाढणं थांबवतो. खरं नेतृत्व म्हणजे वाद टाळणं नव्हे, तर वादातून अर्थ शोधणं आहे. जेव्हा दोन लोक वेगळं विचार करतात तेव्हा आपल्याला एकाच गोष्टीकडे दोन दृष्टी मिळतात. आणि जर तुम्ही शांत बसून त्या दोन दृष्टी एकत्र आणल्या तर तुम्ही भांडण नाही, नवा मार्ग तयार करता.
Adam Kahane सांगतो, शत्रूशी संवाद करणे म्हणजे आत्मसमर्पण नाही, ती आत्मबळाची परीक्षा आहे. एखाद्याशी ज्याच्यावर विश्वास नाही त्याच्याशी बोलणं ही कमकुवतपणा नाही, तर धैर्य आहे. कारण जो माणूस आपल्या रागापेक्षा मोठा विचार करतो, तोच जग बदलू शकतो. कहाणे स्वतः दक्षिण आफ्रिकेत नेल्सन मंडेलाच्या काळात काम करत होता. तिथं कृष्णवर्णीय आणि गोरे एकमेकांचे शत्रू होते. पण संवाद सुरू झाला आणि बदल झाला. तेव्हा त्याला कळलं, जेव्हा शत्रू एकत्र बसतात तेव्हा क्रांती सुरू होते. आपल्याला वाटतं संघर्ष म्हणजे युद्ध, पण कहाणे म्हणतो, संघर्ष म्हणजे उघडलेला दरवाजा. दरवाजा जिथून तुम्ही दुसऱ्याचं सत्य ऐकू शकता. दरवाजा जिथून दोन माणसं एकत्र चालायला शिकतात. तुम्ही दरवाजा बंद ठेवलात तर अंधार कायम राहतो, पण दरवाजा उघडला की प्रकाश आत येतो. मित्रांनो, संघर्ष टाळणं म्हणजे आयुष्य टाळणं. कारण संघर्षच आपल्याला परिपक्व करतो. तो आपल्या अहंकाराचं वजन कमी करतो आणि समज वाढवतो. जो संघर्षापासून पळतो तो स्थिर राहतो
आणि जो संघर्षातून चालतो तो बदलतो. कहाणे म्हणतो, "The shortest path to peace is through conflict." शांतीकडे जाण्याचा सगळ्यात थेट मार्ग संघर्षातूनच जातो. वादाला घाबरू नका. मतभेदांना शत्रू समजू नका. त्यातच तुमची वाढ लपलेली आहे. मी वाद टाळणार नाही, समजून घेणार आहे. भाग 4, सिस्टमॅटिक सहकार्य, एकत्र बदल घडवण्याचं शास्त्र. मित्रांनो, जग बदलायचं असतं, पण प्रश्न असा, कोण बदलणार? एक व्यक्ती, एक पक्ष, एक नेता? नाही. बदल तेव्हा घडतो जेव्हा विरोधकही एकत्र बसतात. Adam Kahane सांगतो, "Real change is never one person's victory, it's a collective evolution." आपल्याला वाटतं सहकार्य म्हणजे सगळ्यांनी एकमताने होकार देणं, पण सिस्टमॅटिक सहकार्य म्हणजे मतभेद असूनही एकाच ध्येयासाठी काम करणं. जेव्हा एखाद्या संस्थेत, देशात किंवा समाजात मतभेद निर्माण होतात, तेव्हा दोन पर्याय असतात: भांडण करून वेगळं होणं किंवा एकत्र बसून नवा मार्ग शोधणं. आणि कहाणे सांगतो, "If you can sit together, you can change together."
सिस्टमॅटिक सहकार्याचं तत्वज्ञान साधं आहे. प्रत्येकजण आपली जागा घेऊन बसतो, पण निर्णय सामूहिक घेतो. हे सहकार्य म्हणजे मी सांगतोय नव्हे, तर आपण ठरवतोय. हे सहकार्य म्हणजे माझा विचार बरोबर नव्हे, तर आपण दोघेही काहीतरी शिकू शकतो. Adam Kahane सांगतो, लोकांमध्ये विश्वास नसतो, पण तरीही ते एकत्र काम करतात, कारण त्यांना ध्येय मोठं वाटतं. खरं नेतृत्व म्हणजे लोकांच्या भावनांना ओळखणं. सगळ्यांना एकाच रेषेत आणणं नाही, तर सगळ्यांना एकाच दिशेने चालायला प्रेरित करणं आहे. Kahane सिस्टमिक कोलॅबोरेशनमध्ये सांगतो, तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, समान ध्येय, शेअर्ड पर्पस. लोक एकत्र येतात कारण त्यांना एकत्र राहायचं नसतं, तर कारण त्यांना एकत्र बदल घडवायचा असतो. दुसऱ्या, सुरक्षित जागा, सेफ स्पेस. लोक आपलं खरं मत मोकळेपणाने बोलू शकतील असं वातावरण तयार करा, कारण भीतीतून सहकार्य होत नाही, विश्वासातून होतं. तीन, स्पष्ट संवाद, ट्रान्सपॅरंट डायलॉग. कधीकधी सत्य कडू असतं, पण ते बोलल्याशिवाय बदल घडत नाही. Adam Kahane सांगतो, "Collaboration doesn't mean harmony, it means progress through difference." सहकार्य म्हणजे सगळे सारखे होणं नाही, तर सगळे वेगळे असूनही एकत्र पुढे जाणं. तुम्ही तुमचं मत ठेवा, मी माझं ठेवतो, पण शेवटी आपण दोघे समस्या नव्हे, उपाय शोधतो.
हेच सिस्टमॅटिक सहकार्याचं तत्व आहे. Kahane अनेक जागतिक प्रकल्पांमध्ये सहभागी झाला. दक्षिण आफ्रिकेत शांती प्रक्रिया, कोलंबियात हिंसाचार थांबवणं, कॅनडात तेल उद्योग आणि पर्यावरण कार्यकर्त्यांमध्ये संवाद. त्याला दिसलं, जेव्हा शत्रू एकत्र येतात, तेव्हा सिस्टीम बदलते. मित्रांनो, आपण जगाला बदलायचं म्हणतो, पण पहिला पाऊल असतो लोकांना ऐकणं. सिस्टीम बदलायची असेल तर तिथल्या प्रत्येक व्यक्तीचा आवाज ऐकला पाहिजे, कारण बदल केवळ वरून होत नाही, तो सगळ्यांच्या सहभागातून घडतो. Adam Kahane सांगतो, सहकार्य म्हणजे नातं नाही, ती कृती आहे. ते फक्त बोलणं नाही, ते चालणं आहे. तुम्ही संघर्षातून शिकता आणि नंतर त्या संघर्षातूनच उपाय तयार करता. हाच सिस्टमॅटिक सहकार्याचा सार आहे. जेव्हा वेगळे विचार एकाच टेबलावर येतात, तेव्हा भविष्य तयार होतं. मित्रांनो, आजचा भाग आपल्याला सांगतो, बदल एकट्याने होत नाही, तो एकत्र येऊनच घडतो.
भाग 5. शत्रूसोबत चालणं म्हणजे जग बदलणं. आता आपण या प्रवासाच्या शेवटी आलो आहोत. पण खरं सांगायचं तर हा शेवट नाही, ही एक नवीन सुरुवात आहे. Adam Kahane सांगतो, तुम्ही एकटे बदल घडवू शकत नाही. जग बदलायचं असेल तर तुम्हाला त्या लोकांबरोबर चालावं लागतं ज्यांच्याशी तुम्ही पटत नाही, ज्यांच्यावर तुम्हाला विश्वास नाही, कधीकधी ज्यांना तुम्ही शत्रू समजता. शत्रू म्हणजे नेहमी वाईट माणूस नसतो. तो तुमच्या सीमांचं दर्शन घडवतो. तो तुमच्या विचारांचा आरसा असतो. Kahane सांगतो, "We are part of the systems we want to change." आपण ज्या जगाला बदलायचं म्हणतो त्याच जगाचा एक भाग आहोत. म्हणून बदल बाहेरून नाही, आपल्यातूनच सुरू होतो. जेव्हा तुम्ही एखाद्या विरोधकासोबत चालता, तेव्हा तुम्ही केवळ त्याला समजत नाही, तर स्वतःलाही समजायला लागता. संवाद म्हणजे विजय नव्हे, संवाद म्हणजे शांतीचा जन्म. जेव्हा दोन विरुद्ध लोक एकत्र बसतात, तेव्हा तिथं केवळ शब्द नाही, भविष्य तयार होतं. मित्रांनो, Adam Kahane म्हणतो, शांती संघर्ष नसून संघर्ष हाताळण्याची क्षमता आहे. शांती म्हणजे वाद नसणं नाही, शांती म्हणजे वाद हाताळण्याचं शहाणपण. शत्रूसोबत चालणं म्हणजे हार नाही, ते जिंकण्याचा एक नवा मार्ग आहे. खरा नेता तो नाही जो शत्रू नष्ट करतो. खरा नेता तो आहे जो शत्रूला बदलाचा भाग बनवतो. तुम्ही तुमचं म्हणणं बदलत नाही, पण तुम्ही पद्धत बदलता आणि त्याच क्षणी संवाद जन्म घेतो. हेच खरं नेतृत्व. भिन्न लोकांना, भिन्न विचारांना एकाच दिशेने नेणं. मित्रांनो, आज जगाला युद्ध नकोय, त्याला संवाद हवा आहे. लोक एकमेकांशी भांडून थकली आहेत. आता त्यांना ऐकणारं कुणीतरी हवं आहे. जग बदलायचं असेल तर शत्रूंना शत्रू म्हणून नाही, सहप्रवासी म्हणून बघायला शिका. ते तुमचं विरोधक नाहीत, ते तुमचं दुसरं अर्ध सत्य आहेत. Kahane म्हणतो, जेव्हा तुम्ही शत्रूसोबत चालता तेव्हा तुमचं अंतर नाहीसं होतं. कारण संवाद म्हणजे पूल आहे. पूल जो दोन किनाऱ्यांना जोडतो, विचारांचे, संस्कृतींचे आणि मनांचे. त्या पुलावरून चालणं म्हणजे जगात बदल घडवणं. मित्रांनो, या सगळ्या प्रवासाचं एकच सार आहे. एकटा बदलू शकत नाही, पण एकत्र चाललो तर काहीही शक्य आहे.
भिन्न मतं, भिन्न डुईंग, धर्म, भिन्न दृष्टिकोन हे अडथळे नाहीत, हेच तर प्रगतीची बीजे आहेत. शत्रूसोबत चालणं म्हणजे स्वतःच्या मर्यादा ओलांडणं. तेव्हाच आपण माणूस होतो. फक्त विचार नव्हे, समजुतीचं प्रतीक. मित्रांनो, जर हा प्रवास तुम्हाला विचार करायला भाग पाडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा, "मी शत्रूसोबत चालायला तयार आहे." आणि सबस्क्राईब करा मराठी ऑडिओबुकसाठी, कारण इथं प्रत्येक पुस्तक तुम्हाला नवा दृष्टिकोन, नवा विचार आणि नवं जग दाखवेल.